नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. मोठा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. काय महत्त्वाची अपडेट आहे, काय नाही, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता मोठा निर्णय, कांदा निर्यात बंदी मागे शेतकऱ्यांना दिलासा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे मागील अनेक दिवसापासून कांद्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेत येतो आहे. निर्यात बंदी त्यासोबतच कांद्यावर योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात प्रचंड रोष निर्माण झाला होता. लोकसभा निवडणुकीच्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मात्र भाजपच्या उमेदवारांना घेरण्याचा प्रयत्नही केला. मात्र आज केंद्र सरकारने सहा देशात कांदा निर्यात करण्याची परवानगी दिल्यानंतर आता संपूर्ण देशासाठी कांदा निर्यात खुली करण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणुकीच्या काळातील केंद्र सरकार कांदा उत्पादक सलग दुसरा मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी नाराजी दूर करण्यासाठी राज्यातील महायुतीने नेते प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत होते. आता या संदर्भात केंद्राने देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी बघत मोठा निर्णय घेतला आहे. डॉक्टर भारती पवार यांनी मानले आभार. नाशिकमधील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे शहरी आणि ग्रामीण मतदारसंघ आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे सार्वत्रिक सर्वाधिक कांदा उत्पादक शेतकरी असून आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ ही लासलगाव येथे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात येते. मात्र यंदा केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार प्रचार करण्यासाठी कांदा उत्पादक अडचणीत निर्माण या ठिकाणी शेतकरी अडचण निर्माण करत होते. त्यामुळे सलग एक महिना उलटून देखील केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी मतदारसंघ प्रचारासाठी फारसा फारशा दिसल्या नाही. त्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रोष बघता या निर्णयामुळे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू केले आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्कीच मत प्रतिक्रिया नक्की मांडायला.